नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बनवत आहोत आयुष्यमान योजनेअंतर्गत. तुम्हाला आयुष्यमान योजनेचं कार्ड माहीतच असेल की त्या कार्डमार्फत तुम्हाला 5 लाखापर्यंत मोफत उपचार दिला जातो. सरकारी हॉस्पिटलमध्ये तसंच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मोफत 5 लाखापर्यंत उपचार दिला जातो. त्या आयुष्यमान योजनेचं कार्ड कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं, त्यावर आल्यानंतर आपल्याला beneficiary.nha.go.in या वेबसाईट यायचं. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर येऊ शकता. इथे आल्यानंतर समोर आपल्याला असा काही इंटरफेस इथं बघायला भेटेल. इथं आपल्याला लॉग इनचे दोन ऑप्शन दिसतात, इथं बेनिफिशरी ऑपरेटर, तर आपल्याला इथं बेनिफिशरी इथं सिलेक्ट करायचं. बेनिफिशरी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा. इथे तुम्हाला कॅप्चा आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरीफायवर ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं. व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबर एक OTP send होईल, तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरचा OTP टाकून, OTP टाकल्यानंतर आपल्याला इथं खाली हा कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने तुमचं लॉग इन सक्सेसफुल होऊन जाईल. लॉग इन झाल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस इथं बघायला भेटणार. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असं आपल्याला समोर असं काही दिसेल. इथं तुम्हाला स्कीममध्ये फक्त PMJAY हे आपल्याला सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं, स्टेट. आपलं राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सब स्कीम सिलेक्ट करायची. सब स्कीममध्ये आपल्याला PMJAY हे सिलेक्ट करायचं, MJPJAY हे आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला आपलं डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा आपल्याला सिलेक्ट करायचा. आपला जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सर्च बाय बेनिफिशरी यावर ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं. यावर आपल्याला फॅमिली ID, आधार कार्ड आणि PMJAY ID असेल तर आपल्याला याने सिलेक्ट करू शकता. तुम्ही इथं आधार कार्ड ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं. आधार कार्ड ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला इथं सर्चचं ऑप्शन येईल. आपल्याला इथं आधार नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला सर्च ऑप्शन, त्यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने समोर आपला असं काही इंटरफेस दिसेल. इथं आपल्याला आपले फॅमिली डिटेल दिसेल. इथं आपलं आपलं समोर इथं रेशन कार्ड नंबर दिसेल. इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला तुमच्या फॅमिलीमधले नाव दिसेल. ज्यांचे कोणाचे आयुष्यमान योजनेचे कार्ड निघाले तिथं आपलं व्हेरीफाईड असं ऑप्शन येतं आणि ज्यांचे कोणाचे निघले not generate असं ऑप्शन आपल्याला इथं येईल. इथं बघू शकता ते ज्यांचे कार्ड इथं अपलोड झालेले आहे. त्यानंतर इथं ज्यांचे कोणाचे कार्ड यावर क्लिक करून तुम्ही ते काढू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया डाउनलोड कशा पद्धतीने करायचं. तुम्हाला ज्यांच्या कोणाच्या नावाचे इथं आपल्याला डाउनलोड करायचं, या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं.
डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर समोर आपला असा काही इंटरफेस इथं बघायला भेटले. इथे तुम्हाला फक्त व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक करायचं. व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल एक OTP जाईल. त्यानंतर आपलं टर्म कंडिशन एक्सेप्ट करायची. त्यानंतर अलाव या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं. इथे तुम्हाला एक आधार OTP जाईल आणि बेनिफिशरी OTP जाईल, असं आपल्या मोबाईल नंबरवर दोन OTP जाईल. तुम्हाला एक आधार नंबर इथं आधार OTP असेल इथं टाकून घ्यायचा. त्यानंतर बेनिफिशरी OTP आपल्या इथं टाकायचा. इथे तुम्हाला तुमचं एक आधार OTP आणि एक नॅशनल हेल्थ अथॉरिटी म्हणून एक OTP येईल. ते OTP आपल्या इथं टाकून घ्यायचा. ते OTP टाकला ऑथेंटिकेट असं या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. ऑथेंटिकेट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असा काही इंटरफेस इथं बघायला भेटेल. इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला डाउनलोडचा असं ऑप्शन येईल. इथे तुम्हाला डाउनलोडचे दोन तुमच्या फॅमिलीमध्ये ज्यांचे कोणत्या आयुष्यमान योजनेचे कार्ड काढले आहेत त्याचे इथं कार्डची माहिती आपल्याला इथं अशी दिसेल. इथे तुम्ही बघू शकता डाउनलोडचं सिलेक्ट ऑल जर केलं तर तुम्ही ॲट अ टाईम दोघांचे म्हणजे जेवढे तुमच्या फॅमिलीत मेंबर असेल तुम्ही तेवढ्याचे इथं हे कार्ड डाउनलोड करू शकता. तर मला फक्त इंडिव्हिज्युअली करायचं म्हणजे व्यक्तिगत करायचं आहे, फक्त तुम्हाला ज्यांचं कोणाचं करायचं यावर क्लिक सिलेक्ट करायचं. त्यानंतर समोर आपल्याला असं आपलं ऑथेंटिकेशनचं नाव दिसेल. इथं आपला आधारचं ऑप्शन दिसेल. आपल्या आधार या ऑप्शनवर क्लिक करायचं. आधार, त्यानंतर आपलं व्हेरीफायवर यावर क्लिक करायचं. व्हेरीफायवर क्लिक करून समोर आपलं पुन्हा असं काही इंटरफेस दिसेल. टर्म कंडिशन एक्सेप्ट करायचे. अलाव या ऑप्शनवर क्लिक करायचं. अलाव या ऑप्शनवर क्लिक नंतर पुन्हा आपल्याला दोन OTP जाईल, एक आधार OTP आणि एक ऑथेंटिकेशन एक OTP जाईल. तो OTP इथं आपल्याला टाकून घ्यायचा. आपला जो काय आपला आधार OTP तो आधार OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा. सुरुवातीला तुम्हाला OTP टाकल्यानंतर समोर असा काही इंटरफेस दिसेल. आता तुम्हाला इथं डाउनलोड कार्ड करण्याचं ऑप्शन इथे ह्या अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं इथं कार्ड दिसेल. इथं तुम्ही कार्ड बघू शकता तुमचं. त्यानंतर तुम्हाला इथं आल्यानंतर डाउनलोडचा असं ऑप्शन दिसेल. डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं. डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला Ayushman card has been the download successfully अशा पद्धतीने तुमचं आयुष्यमान योजनेचं कार्ड डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथं डाउनलोडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही तुमचं इथं कार्ड बघू शकता. हे अशा पद्धतीने तुमचं कार्ड इथं डाउनलोड झालं तुम्हाला इथं दिसेल. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असंच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही अशा पद्धतीने तुमचं आयुष्यमान योजनेचं कार्ड डाउनलोड करू शकता.